छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी राजमाता जिजाऊना वंदन आणि पिटल भाकरीच्या साध्या नैवेद्यावर भक्तांना प्रसन्न होणाऱ्या आणि गण गन गण -गन गणात बोते असा घोष करणाऱ्या श्री गजानन महाराजांना देखील माझा नमस्कार बुलढाण्यामध्ये आलं की आपल्या घरी आल्यासारखं वाटत बुलढाण्यातल्या माझ्या लाडक्या बहिणींचा महासागर आज इथं उसळला आहे या उत्साहाचा आनंदाचा महासागर तोच आनंद तुमच्या चेहऱ्यावर देखील आम्हाला तिघांनाही येताना दिसला आजच्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या कार्यक्रमाला उपस्थित आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आपल्या दुसऱ्या आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा केंद्रीय मंत्री प्रताप जाधव व्यासपीठावरील सर्व खासदार आमदार लोकप्रतिनिधी आणि या विभागाचे लोकप्रिय आणि ज्यांनी अठरा ते वीस महापुरुषांचे आज पुतळे उभारले ते लोकप्रिय आमदार संजय गायकवाड त्यांचे सर्व सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणी माझे लाडके भाऊ मी येताना बघितलं पुतळ्यांच्या उद्घाटनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराज संत गाडगे महाराज असे अनेक महापुरुषांचे पुतळे होते आणि एवढी गर्दी त्या कार्यक्रमामध्ये लाडक्या भावांची बहिणींची सगळ्यांची होती संजयला म्हणालो अरे बाबा तो जो आपला लाडक्या बहिणींचा कार्यक्रम का आहे तिथले सगळे लोक इकडे आले तर तिकडे कोण आहे तर म्हणाल हे तिकडे अगदी मंडप गच्च फुल भरलाय बहिणींना देखील बसायला जागा उरली नाही सगळा मंडप आणि महासागर उसळलाय आणि खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर तेच पाहतोय आणि म्हणून माझ्या साऱ्या लाडक्या बहिणींना देखील माझा नमस्कार मनापासून आपल्याला धन्यवाद मीडियाचे लोक जरा लाडक्या बहिणींच्या मध्ये येत आहे तिथे थोडेसे थोडे जर तुम्ही खाली बसले तर मीडियावाले बरोबर बरं बरो होईल आणि आज खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगेल की राज्याचा मुख्यमंत्री झालो तेव्हा जेवढा आनंद झाला नव्हता तेवढा या माझ्या लाडक्या बहीण योजनेमध्ये येताना आनंद होतोय आनंद झालाय कारण या प्रतिसाद जो आहे आपला तुमच्या चेहऱ्यावरचं तुमच्या डोळ्यातल्या आणि तुमचं राखी बांधणं असेल आणि या ठिकाणी स्वागत करणं असेल यामधून जी काय माया आणि प्रेम या तुमच्या भावांच्या बद्दल आपण व्यक्त करतात ते पाहून असं वाटतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना यशस्वी झाली सुपरहिट झाली आणि सगळे रेकॉर्ड या योजनेमुळे मोडून पडले आणि खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो काही लोक ही योजना बंद करण्यासाठी हायकोर्टात गेले काही लोक नागपूरच्या कोर्टात गेले आमचे दिलीप वळसे पाटील पण इथे आहेत शिंगणेसाहेब पण आहेत मगाशी त्यांचं नाव राहून गेलं आणि काही लोकांनी नागपूरच्या कोर्टात वडपल्ली काहीतरी का नाव आहे त्याच तो कोर्टात गेला आणि कालच या योजनेला विरोध करणाऱ्यांनी सुनील एक आमदार काँग्रेसचे सुनील केदार काँग्रेसचा सरकार आलं की लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू असं वक्तव्य केलं काही लोक का म्हणतात दीड हजारामध्ये तुम्ही काय बैलांना खरेदी करणार विकत घेणार लाच देणार काही बोलायला लागले माझ्या बहिणींचा अपमान करणाऱ्यांना थोडी तरी जनाची नाहीतरी मनाची बाजली पाहिजे होती खरं म्हणजे आम्ही ही योजना जी आहे ही योजना सुरू करत असताना काही लोकांना वाटलं ही फसवी योजना आहे हे फक्त निवडणुकीवर ते चुनाव जुमला आहे परंतु जेव्हा तुम्हालाही वाटलं नसेल की एवढ्या लवकर पैसे खात्यात येतील काही लोक निवडणुकीमध्ये बोलतात खट खटाखट खट खटाखट पैसे जमा करा आणि नंतर म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक झाली परंतु महायुती सरकार आम्ही कधी असं म्हणणार नाही कारण आम्ही जे बोललो ते केलं आणि पटापट तुमच्या खात्यात पैसे जमा झाले एवढ्या लवकर एवढ्या विक्रमी वेळात कमी वेळात महिलांच्या माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणारी ही ऐतिहासिक ही पहिली योजना आहे हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो दिलेला शब्द पाळणार हे आपलं सरकार आहे आणि म्हणून आज काही लोक सुरुवात झाल्यानंतर योजनेला बदनाम करत होते म्हणाले पैसे येणार नाहीत जसे पैसे खात्यात आले की काही लोक म्हणाले पटापट पैसे काढून घ्या नाही तर सरकार काढून घेईल अरे बाबा हे देणार सरकार आहे ही देना बँक आहे हे घेणार सरकार नाही आतापर्यंत यापूर्वीचं सरकार हप्ते घेणार होत हे सरकार तुमच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे याचा आम्हाला अभिमान आहे याचा आम्हाला अभिमान आहे खरं म्हणजे ही योजना एवढी बदनाम करता येईल तेवढी केली आणि नागपूर मध्ये कोर्टात कोण गेले हेच काँग्रेसचाच माणूस कालही कोणीतरी म्हणाल योजना बंद होईल तेही काँग्रेसचे लोक महाविकास आघाडीचे लोक गेल्या काँग्रेसने गेल्या साठ वर्षात देशाचं वाटोळं केलं त्या काँग्रेसला माझ्या लाडक्या बहिणींचा सुखी संसार कसा आवडणार आणि म्हणून त्यांच्याकडून आपण काय अपेक्षित धरणार आणि म्हणून मी एवढंच सांगतो माझ्या बहिणींनो अशा विरोधकांशी कशाला ठेवायचं नातं कायमचं बंद करा त्यांचं खातं आणि म्हणून जे लोक ज्या लोकांनी माझ्या बहिणींच्या या अतिशय महत्वाच्या योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केलाय त्या लोकांना माझ्या या बहिणी योग्य वेळेला जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो खरं म्हणजे कालच कोणीतरी म्हणाल की या योजनेचा काय फायदा काय होणार नाही जनतेवर माझ्या बहिणींवर महिलांवर काय परिणाम होणार नाही परंतु मी त्यांना सांगतो एवढंच सांगतो की कोणत्याही राजकीय लाभासाठी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केलेली नाही राज्यातल्या माता भगिनींच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे हीच आमची भावना आहे आणि म्हणून या योजनेसाठी मग अशी अजितदादानी सांगितलं की पूर्ण तेहतीस हजार कोटी या योजनेसाठी आम्ही बाजूला काढलेले आहे आणि तुम्हाला एवढंच सांगतो की ही योजना ही कायम सुरू राहील याच कारण आपल्याला सांगतो तुम्ही जेवढं बळ या सरकारला द्याल आम्ही दीड हजारावर थांबणार नाही दीड तुम्ही ताकद दिली तर दीड हजाराचे कारण आम्ही कुठल्याही स्वार्थासाठी ही योजना सुरू केलेली नाही या योजनेच्या बद्दल जे गैरसमज गैरसमज पसरवत आहेत माझ्या बहिणींमध्ये भावांमध्ये त्यांचा गैरसमज योग्य वेळी तुम्ही दूर कराल असा मला विश्वास आहे योग्य वेळ आपल्याला माहित आहे कधी आहे आणि म्हणून पंधराशे वर आम्ही थांबणार नाही आम्ही तुमचे भाऊ तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही ताकद वाढवली तर हे दीड हजाराचे दोन हजार होतील तुम्ही आणखी बळ दिलं दोन हजाराचे अडीच हजार होतील तुम्ही बळ आणखी ताकद दिली आशीर्वाद तीन हजार होतील आणि तीन पेक्षाही जास्त देण्याची संधी आमच्या हातात आली तर तुम्हाला देताना आम्ही हात आकडता घेणार नाही हा शब्द आपल्याला देतो कारण ही गरिबी आम्ही पाहिली आहे सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही आलोय मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा महिन्याची काट कसर काय असायची ती मी माझ्या आईच्या डोळ्यात पाहिली आहे माझ्या पत्नीच्या डोळ्यात पाहिली आहे आणि हे दीड हजार रुपये जे दिले ते लोक म्हणतात हे दीड हजार रुपये काय होणार याच्यानी काही होणार नाही दीड हजार एवढी मोठी रक्कम नाही पण दीड हजार सर्वसामान्यासाठी दी, छोटी रक्कम देखील नाही आणि म्हणून दीड हजार म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये दोन माझ्या बहिणी असल्या तर वर्षाला छत्तीस हजार रुपये सासूबाई असल्या तर त्यांचे अठरा हजार रुपये चोपन्न हजार रुपये वर्षाचे त्या का तीन तीन गॅस सिलेंडर मफत देतो ते वर्षाचे चोवीसशे रुपये त्याचबरोबर किसान सन्मान योजना शेतकऱ्याची सहा हजार केंद्राचे सहा हजार आपले असे बारा हजार रुपये वर्षाचे आपण देतो असे देवेंद्रजींनी सांगितलं मुलींचं सा मफत शिक्षण आम्ही करतोय आणि ज्याला डॉक्टर व्हायचं आहे इंजिनियर व्हायचंय वकील व्हायचंय या राज्यामध्ये त्या मुलीला उच्च शिक्षण घेता येईल कारण एका मुलीने शिक्षण घेता आला नाही आत्महत्या केली त्याच दिवशी आम्ही हा निर्णय घेतला आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना पूर्ण शंभर टक्के फी माफ करून टाकण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला शेतकऱ्यांचं वीज बिल माफ आपण करतोय ते तर आपण पैसे धरतच नाही आणि म्हणून हे सगळे आज वर्षाला जवळपास एका घरामध्ये मुलीचा जन्म झाला पाच हजार पहिलीत गेली सहा हजार पाचवीत गेली सात हजार अकरावीत गेली आठ हजार अठराव्या वर्षापर्यंत त्या मुलीच्या खात्यात एक लाख रुपये जमा करण्याचा निर्णय तुमच्या सरकारने घेतला आहे लेख लाडकी लखपती आणि म्हणून एका घरामध्ये एका कुटुंबामध्ये त्याचबरोबर मोदी साहेबांची लखपती दिदी ड्रोन दिदी उज्ज्वला योजना जनधन योजना महिला सक्षमीकरण महिला सन्मान महिला आत्मनिर्भर करा हे सगळे योजना जर पकडल्या आपण तर मला सांगा वर्षा काठी आपल्या घरामध्ये हजारो रुपये या ठिकाणी येतील आणि म्हणून आम्हाला दीड हजार थांबायचं नाही महिला बचत गट त्याचबरोबर बरोबर या सगळ्या योजनांमधून माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे लखपती झालेलं बघायचं आहे हीच आमची इच्छा आहे प्रामाणिकपणे आणि म्हणून आता तीन हजार रुपये ज्यांच्या खात्यात मिळाले दादानी मगाशी सांगितलं की तीन ते वीस हजार केले गणपती मध्ये आमच्याकडे वर्षावर एक मुलगी आली होती तिने दीड हजार रुपयात घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि मी घुंगरू घेऊन आली ती म्हणाले हे दीड हजाराच्या घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि त्या विकल्या मी त्यातून मला दहा हजार रुपये मिळाले म्हणजे माझ्या बहिणी फक्त तीन हजार दीड हजार खर्च करण्यासाठी ती योजना राबवत नाही तर त्या पैशातून छोटा मोठा व्यवसाय करण्याची योजना देखील तुमच्या मनामध्ये आहे ही मोठी गोष्ट आहे याच समाधान आम्हाला आहे आणि हे पैसे हे पैसे सगळे अर्थकारणात येतील मार्केटमध्ये येतील बाजारात येतील अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि मोदी साहेबांनी जे दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या देशाला आर्थिक महासत्ता बनवण्याचं स्वप्न पाहिलं त्याची सुरुवात या माझ्या लाडक्या बहिणींच्या या पैशातल्या अर्थव्यवस्थेमुळे त्यालाही चालना मिळणार आहे खरं म्हणजे सगळ्यात गणित जे आहे आर्थिक गणित माझ्या लाडक्या बहिणींपेक्षा दुसऱ्याला जमू शकत नाही कारण महिन्याला दुधाचे पैसे राशनचे पैसे मुलांच्या फीचे पैसे कपड्यांचे पैसे ट्युशनचे पैसे हे सगळं भागवण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणी करत असतात आणि म्हणून त्यांना आम्ही एक आधार देण्याचं काम केलंय का तुमच्या विरोधकांच्या पोटात दुखू लागलंय का तुमच्या पायाखालची वाळू सरकलीय कारण तुम्हाला समजलंय या लाडक्या बहिणी ही योजना आणि दिलेला शब्द आम्ही पाळणारे लोक आहोत आणि म्हणून विरोधक बिथरलेत विरोधक पूर्णपणे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलीय आणि म्हणून माझ्या बहिणींना मला एवढंच सांगायचं आहे की सावित्रीच्या लेखिया आम्ही पाय आमचा ओढू नका बंधनातून झालो मुक्ता बेडी नवी तुम्ही घालू नका पंधराशेची ओळणी माझी त्यात खोडा तुम्ही टाकू नका आई जिदाऊचा बाना आमचा नाद आमचा करू नका हे माझ्या बहिणींनी त्यांना सांगायचं आणि म्हणून स्त्री शक्ती ही जगदंबा ही दुर्गा ही काली माता ही किती आहे आणि म्हणून माझ्या बहिणींच्या वाट्याला कोणी जाऊ नका तुम्ही आणि यो, यो, यो योज योजनेमध्ये देखील खोडा घालू नका एवढच मी या प्रसंगी सांगतो आणि काही लोक रोज या योजनेवर काही ना काही म्हणतायत त्यांना तुम्ही कशी जागा दाखवायची ती बघा तुमच्या हातात आहे आणि म्हणून काही लोक म्हणाले की हे उद्योग पळाले ते उद्योग पाळाले मगाशी अजितदादानी सांगितलं सेमी कंडक्टर चीप जे आहे त्याचं उद्घाटन केलं आम्ही आज या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योग येतात या ठिकाणी पायाभूत सुविधा रोड रस्ते आपण करतोय इकडे कल्याणकारी योजनाही करतोय माझ्या लाडक्या भावांसाठी देखील आम्ही योजना केली मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना दहा हजार पर्यंत महिन्याला त्यांना स्टायपण मिळतोय प्रशिक्षण भत्ता देशातलं पहिलं राज्य आहे माझ्या बहिणी भावानो की अशा प्रकारची योजना, हो। योजना राबवणार हे देशातलं पहिलं राज्य आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आज आपल्याला वेळ बराच झालाय आणि आम्ही जे बोलतो करतो, जे ते करतो आणि जे होणार आहे तेच बोलतो जे होणार नाही जे कागदावर राहील ते आम्ही बोलणार नाही आणि म्हणून गेल्या दोन वर्षात सवा दोन वर्षात एवढी काम एवढ्या योजना करणारं हे पहिलं सरकार आहे महायुतीच सरकार आहे कारण आमच्याकडे आम्हाला स्वतः वैयक्तिक स्वार्थ नाही आम्हाला काय मिळालं यापेक्षा आम्ही जनतेला काय दिलेलं हे आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे आणि आम्ही ही योजना मतांसाठी नाही या माझ्या बहिणींची पत वाढवण्यासाठी आम्ही हे योजना केलेल्या आहे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगेन की आपली बचत गट सक्षम योजना असेल त्याला जी काय जोड द्यायची ती आम्ही देऊ लखपती दिदी योजना जी केंद्राची आहे ती आपल्याकडे लाभार्थी आहे या माध्यमातून आपल्याला न्याय देऊ मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं मी आपल्याला सांगितलं आणि त्याचबरोबर या ठिकाणी जस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे तसच मुख्यमंत्री माझी सुरक्षित बहीण योजना देखील आमची आहे ज्या लोकांनी माझ्या मुलाबाळा मुलीबाळींची माझ्या बहिणींची पंगा घेण्याचं काम केलं कुठे अन्याय अत्याचार करण्याचं काम केलं तर त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिल्याशिवाय हे सरकार स्वस्त बसणार नाही आणि त्याच्यासाठी देखील जे काय करायचं ते सरकार करते आणि म्हणून सगळ्या बाजूने चौफेर विकास होतोय सगळ्या बाजूने हा विकास होतोय आज पण बघा इथे जिल्हाधिकारी कार्यालय ते नवीन भूसंपादन पुनर्वसन कार्यालय सुरू केलं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय झालं पोलीस वसाहतीचं लोकार्पण झालं स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर शासकीय कृषी महाविद्यालयाचं भूमिपूजन झालं आणि संजय गायकवाडला मी धन्यवाद देतो की त्याने आज या ठिकाणी महापुरुषांचे पुतळे बसवले आज त्यांची प्रेरणा मिळेल हे पहिलं शहर आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर महापुरुषांच्या प्रतिमा इथे उभ्या झाल्या त्यांच्या समोर नतमस्तक होण्याची संधी तुम्हाला आम्हाला मिळणार आहे तिथून ऊर्जा प्रेरणा मिळणार आहे आणि खऱ्या अर्थाने संजय गायकवाड यांचं मी मनापासून अभिनंदन करतो एक चांगली संकल्पना घेऊन तुम्ही हा प्रकल्प राबवता आणि म्हणून मी एवढंच सांगेन की आपल्याला जस मगाशी अजितदादा म्हणाले लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून लोकांची मतं फसवून घेतली घाबरवून मतं घेतली पण माणूस एकदाच फसतो पुन्हा पुन्हा फसत नाही खरं म्हणजे संविधान बदलणार आरक्षण जाणार अशा खोट्या अफवा पसरवल्या पण मी तुम्हाला सांगतो की संविधान हे बाबासाहेबांनी लिहिले घटना बाबासाहेबांनी लिहिली आहे आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा संविधान कायम बना रहेगा बाबा साहेब तेरा नाम रहेगा हे मी या ठिकाणी सांगतो आणि आता काँग्रेसचे नेते म्हणताय इथं देशात नाही विदेशात जाऊन आरक्षण रद्द करणार म्हणून म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान संविधानाचा अपमान ज्यांना आरक्षण मिळालंय त्यांचा अपमान परंतु हे महायुती सरकार या सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि म्हणून अशा लोकांनी आज कुठं कुठं काँग्रेसचे लोक आंदोलन करत आहेत खर तर त्यांनी राहुल गांधींच्या घरासमोर जाऊन आंदोलन करायला पाहिजे कारण आरक्षण रद्द करण्याची भाषा जे बाबासाहेबांनी दिलंय जे घटनेने आपल्याला दिलंय ते रद्द करण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला आणि म्हणून तुमचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहे कारण नेहरूंपासून पासून सगळ्यांनी अनेक वेळा आरक्षण रद्द करण्याची भाषा केली आहे आणि म्हणून यांना आपल्याला योग्य धडा शिकवायचं आहे मला एवढंच सांगायचं आहे आता काश्मीर मध्ये तीनशे सत्तर कलम हटवणार म्हणून काही लोक भांग देऊ लागले अरे कश्मीर हा आपल्या देशाचं नंदनवन आहे आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शहा साहेबांनी तीनशे सत्तर कलम हटवलं कश्मीर आजाद झाला आणि त्यांच्या गड़्या गळ्यात गळे घालणारे खरे देशद्रोही हे दहशतवाद्यांच्या पाठीशी आहेत का तुम्हाला पुन्हा मुंबई आणि महाराष्ट्रात बॉम्बस्फोट घडवायचे आहेत का राज्यात पुन्हा दहशतवादी हल्ले घडवायचे आहेत आणि काही लोक तर दहशतवाद्यांचं समर्थन करणारे लोक आपण गळ्यात गळे घालणारे पाहिले दहशतवादी अब्दुल गुरुच समर्थकांना दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावर बसवलं हा किती मोठा देशद्रोह आहे आणि म्हणून यांना योग्य वेळी त्यांची जागा दाखवली पाहिजे एक देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती एकीकडे आणि देश, एक देश विघातक शक्तींना पाठिंबा देणारे दुसरीकडे देशभक्ती आणि देश रो आपण विचार करण्याची आवश्यकता आणि म्हणून केंद्रामध्ये जे मोदी सरकार आहे राज्यात आपलं महायुतीचं सरकार आहे हे डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे या ठिकाणी राज्याचा चौफेर विकास होतोय शेतकऱ्यांसाठी योजना येते बारा हजार रुपये वर्षाला सोयाबीन कापूस कांदा या उत्पादकांना देखील दिलासा देण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकार करत आहे आणि म्हणून एका विचारात म्हणून आम्ही जातो दिल्लीला दिल्लीला जातो योजना आणतो पैसे आणतो तेव्हा म्हणतात दिल्लीला जाऊन काय करता हो दिल्लीला जातो आम्ही पण राज्याच्या भल्यासाठी जातो तिकडे गली गलीमध्ये मला मुख्यमंत्री करा मला मुख्यमंत्री करा मग मला मुख्यमंत्री करा असं लोटांगण घालायला आम्ही नाही जात आम्ही या राज्याच्या जा। भल्यासाठी जातो या राज्याच्या हितासाठी जातो माझ्या दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांना पाणी देण्यासाठी जातो हा शेतकऱ्यांसाठी आम्ही जातो आणि म्हणून माझ्या बहिणी आणि भावांनो तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे जिवा का त्यार हो त्यार राज्य आणि केंद्रात जेव्हा समविचारी एका विचाराचं सरकार असत त्या राज्याची भरभराट होते ते राज्य वेगाने पुढं जात आणि म्हणून जास्त काही आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही आपण सुज्ञात ही योजना आणि मी ज्या योजना वाचून दाखवल्या या सर्व योजना बिलकुल चालू राहतील एकही योजना बंद पडणार नाही हा मुख्यमंत्री म्हणून माझे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या वतीने आम्ही शब्द आपल्याला देतो कुणी काही चिंता करण्याची आवश्यकता नाही आणि जे जे काही बोलतायत त्यांना म्हणा अडीच वर्ष तुमच्या हातात सत्ता होती का नाही एक रुपया दिला का नाही एकतरी योजना आणली का बघत बसले आम्ही अरे तुम्ही दिलं नाही पण आम्ही द्यायला लागलो कारण तुम्हाला घेण्याची सवय होती त्यामुळे तुम्ही दिलं नाही आम्हाला देण्याची सवय आहे सर्व सामान्य माणसाच्या जीवनात आनंद आला पाहिजे सुख आणि समृद्धी आली पाहिजे म्हणून आम्ही काम करतोय तिथे सहकार्य करायचं सोडून विरोध करून योजना बंद पाडण्याचं पाप आपण करताय येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हे सर्व हिशोब माझ्या लाडक्या बहिणी आणि भाऊ तुम्हाला हिशोब दिल्याशिवाय आणि तुमच्याकडून हिशोब घेतल्याशिवाय आणि तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो तुम्ही बराच वेळापासून बसलेला आम्हालाही फार म्हणजे तुम्ही एवढ्या प्रेमाने एवढ्या ये लांबून येता आल्यानंतर ज्या भावनेने ज्या प्रेमाने ज्या मायाने स्वागत करता हे पाहून आता मला एक बहीण आहे परंतु आता मला वाटतं माझ्या लाखो करोडो या सख्या बहिणी आहेत आणि त्यांचं प्रेम जे आहे हे प्रेम असंच आपलं पाठीशी राहू द्या आपले आशीर्वाद असेच पाठीशी राहू द्या धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र